Hello guys, welcome back to Darshu's Empire. तर इथे माझी सकाळ झालेली आहे आणि रोज नाश्त्याला काय बनवायचा हा खूप मोठा प्रश्न राहतो, तसंच मलाही पडलेला होता. तर मी आज बनवला आहे ढोकळा मुलांसाठी, कारण मुलांनाही तेच तेच खाऊन खूप कंटाळा येतो, म्हणून मग म्हटलं चला ढोकळा बनवूया. आणि खूप टेस्टी बनला होता ढोकळा, त्यांना पण खूप आवडला आणि मलाही खूप आवडला. जनरली कसं आहे ना, माझा ढोकळा हा फुगतच नाही, पण ह्यावेळी तो बरोबर झाला होता आणि तो फुगला, त्याच्यामुळे मलाही बरं वाटलं. आणि इथे सुरू आहे रामनवमीची तयारी. तर बघा हे किती खुश आहे ते, राम रामनवमीसाठी गाणे सुरू होते सगळीकडे आणि हे मस्त हॉलमध्ये नाचत होते आणि आम्ही खूप हसत होतो, ते चिडवत होते त्यांच्या लहान भावाला. आणि मी बनवली आहे पनीरची भाजी, कारण मुलांचं दोन तीन दिवसापासून सुरू होतं की पनीर करा पनीर करा, म्हणून मग आज स्पेशली मुलांसाठी बनवली आहे पनीर मटरची भाजी. आणि खरंच भाजी खूप मस्त झालेली आहे. मी एकदम सिंपल पद्धतीने बनवते आणि ती तशी पण खूप टेस्टी बनते. आणि इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे. मग म्हटलं आता शेवटी गरम गरम वरण भाताचा कुकर लावूया. मी इथे कुकर वगैरे लावून दिलेला आहे आणि पूर्ण ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे. जवळपास मला एक दीड वाजतातच सगळं काम करत करत. आणि कसं आहे ना, शेवटी कुकर लावला ना की भातही गरम राहतो आणि मग पोटभर जेवण होतं आपलं. आणि इथे मी भांडे वगैरे घासून घेतले काही, कारण हे मुलांना दिवसभर पेले काढत असतात पाणी प्यायला, आणि जर पाणी प्यायला पेले नसले धुतलेले की हे मुलं तसेच निघून जातात माठाजवळून, मग पाणी पित नाही. आणि इतके लाजाळू आहे ना दोघंच्या दोघं, आवाजही देत नाही आपल्याला त्याच्यापेक्षा. म्हणून मी म्हटलं की नाही, धुवूनच ठेवते पेले स्वच्छ, म्हणजे कसं आहे ना मुलांना पाहिजे तेव्हा पाणी पिता येईल. इतके लाजाळू मुलं तर मी कुठंच पाहिलेली नाही बाबा, इतके लाजाळू हे दोन्ही दीर माझे लहान की कॅमेऱ्यात शाय तर आहेच ते, पण बोलतही नाही काही. <laughs> तर असं असतं प्रत्येकाचं, एखाद्याला नाही आवडत खूप पटकन फ्रेंडली व्हायला. आणि इथे माझं सगळं आवरून झालेलं तुम्ही बघू शकता. ही बघा मी केली पनीरची भाजी आणि थिकनेस बघू शकता तुम्ही भाजीचा की किती मस्त झाली आणि ती दिसती जशी आहे तशीच ती टेस्टी झालेली होती. आणि इथे झाल्या आपल्या पोळ्या आणि भाताचं कुकर तर तुम्ही बघितलेलाच आहे की तो सुरूच आहे. इथे किचन ओटा वगैरे स्वच्छ आवरून झालेला आहे, भांडेही स्वच्छ आवरून झालेले आहेत आपले. इथे वाजला आहे दीड, मी म्हटलं ना तुम्हाला एक दीड वाजतो. तर चला बाकीचे काय करताय बघू. तर इथे आई फोनवर बोलताय आणि त्यांचा रूम झाडतायत आणि हे दोघं बघा मस्त चिल करताय. <laughs> आणि इथे रामाचं मो छान झेंडा आणलाय माझ्या मिस्टरांनी, ते खूप रामभक्त आहेत.
इतका मोठा झेंडा घेऊन आले हे लावण्यासाठी.
आणि इथे बघा ते स्वतःही त्यांचा हुलिया बघा एकदम मस्त रेडी होऊन आले, टोपी बिपी घालून आलेले. आणि नंतर आम्ही बसलो सगळे जेवायला. आणि इथेही ते मुलं लाजत होते की वहिनी मला कॅमेऱ्यात नका घेऊ म्हणून. जेवण वगैरे झाल्यावर आम्ही खेळला लुडो आणि खूप मजा आली. नेहमीप्रमाणे मी जिंकलेली आहे <laughs> लुडोमध्ये. नंतर आम्ही संध्याकाळी निघालो बाहेर जायला, कारण की रामनवमीचा खूप छान कार्यक्रम असतो आमच्या यवतमाळमध्ये. आणि ते जे एक दीर आहे लहान, त्यांना यायचं नव्हतं, ते लाजत होते, म्हणून मग आम्ही तिघंच निघालो. आणि बघू शकता की गर्दी किती आहे.
आणि नंतर जिथे मेन रॅली होती, म्हणजे जे अघोरी लोक वगैरे आले होते, ते डान्स करत होते, त्यांची रॅली पाहण्यासाठी आम्ही पायी पायी पुढे निघालो. आम्ही गाडी खूप एका बाजूला लावून दिली होती, कारण की गाडी जाऊच शकत नव्हती. मग आम्ही पायी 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 तिथपर्यंत गेलो आणि बघा गर्दी बघा. आणि हे ते लोक आहेत जे नागासाधू वगैरे ज्यांना म्हणतात, अघोरी लोक म्हणतात, त्यांनी इथे थोडासा डान्स केला, तो मी काही शूट करू शकली नाही. आणि बाकीची पब्लिक बघा, बिलकुल श्वास घ्यायला जागा नव्हती, इतके लोक होते. आणि नुसतं ते डी जेचा आवाज हे ते माझे तर कान दुखायला लागले होते खूप. खूप फिरल्यामुळे ह्या दोघांना लागली होती तहान आणि यांना प्यायचं होतं थंड, कारण की पाण्याच्या बॉटलही जास्त थंड होत नव्हत्या. म्हणून यांनी दोघांनी ठरवलं की आम्ही कुल्फी खातो. मला तर अजिबात आवडत नाही ही कुल्फी, त्याच्यामुळे मी खाल्ली नाही, ह्या दोघांनीच खाल्ली आणि पाणी वगैरे पिलं. पण पाण्याच्या बॉटलसुद्धा थंड होत नव्हत्या, इतकी गरमी आहे इकडे आणि कशी गर्दीमुळे जास्त गरम होतं. मग ह्या दोघांनी कुल्फी खाल्ली आणि आम्ही पुढच्या रॅलीकडे निघालो, पुढची रॅली बघण्यासाठी. आणि तुम्ही बघितलं तसं असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ह्या रॅलीमध्ये होते. आणि इथे ना खूप गर्दी जमा झाली होती, तर आम्हाला काय वाटलं की इथे भांडणच झालं की काय, पण नंतर आम्हाला समजलं की तिथे एका मुलाला फिट आली होती. आणि नंतर आम्ही निघालो फायनली घरी जाण्यासाठी. तर जवळजवळ आम्हाला अकरा वाजले घरी यायला आणि आम्ही निघालो आहे, घरी पोहोचलो. आणि कोको बघा मस्त नमस्कार घाल करतोय आम्हाला आणि म्हणतोय आम्हाला फिरायला न्या म्हणून. पण हे नेत होते त्याला फिरायला, मग नंतर कळालं की पप्पांनी त्याला फिरून आणलेलं आहे, त्याच्यामुळे मग हेही घरात आले, कारण की हे खूप थकलेले होते दिवसभर आज खूपच बिझी गेला त्यांचा. नंतर पुन्हा आम्ही खेळलो लुडो आणि नेहमीप्रमाणे मी जिंकलेली आहे हा लुडोसुद्धा. आणि बस आता झोपायची तयारी आहे. आम्ही खूप थकलो आहे दिवसभर, तर आता मस्तपैकी छान झोप घेतो. पण तुम्ही मात्र माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर bye bye, take care, good night. लवकरच भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.